जवान राजेंद्र सोमनाथ जगदाळे याच्यावर माळशिरस तालुक्यातील देशमुखवाडी इथं शोकाकुल वातावरणात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
जवान राजेंद्र सोमनाथ जगदाळे यांच्यावर माळशिरस तालुक्यातील देशमुखवाडी इथं शोकाकुल वातावरणात शनिवारी सकाळी 11:30 वाजता लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांची पत्नी ज्योती, मुलगा आदित्य, मुलगी समीक्षा, आई, भाऊ संजय उपस्थित होते. वीर जवान राजेंद्र जगदाळे यांचा 8 वर्षांचा मुलगा आदित्य यानं पार्थिवाला अग्नी दिला. देशमुखवाडी येथील जवान राजेंद्र जगदाळे यांचं पार्थिव लष्कराच्या विशेष वाहनातून शनिवारी सकाळी 10 वाजता पुणे इथून आणण्यात आलं. फुलांनी सजवलेल्या वाहनातून देशभक्तीपर गीतांच्या सानिध्यात अंत्ययात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, वीर जवान राजेंद्र जगदाळे अमर रहे अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अंत्ययात्रा जगदाळे यांच्या शेतातील वस्तीवर पोहोचल्यानंतर नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. सुमारे तासभर पार्थिव नातेवाईकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलं. त्यानंतर तिरंग्यात लपेटलेलं त्यांचं पार्थिव सेनादलाच्या जवानांनी चौथऱ्यावर आणलं. यावेळी माढा लोकसभेचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाबाराजे देशमुख, माजी कोकण विकास विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख, प्रांताधिकारी शमा पवार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, नायब तहसीलदार काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ, गटविकास अधिकारी Tagbhate, Bombay engineering group battalion 107 अधिकारी आणि जवान, सुभेदार आणि सैन्य अधिकारी सुभाष बाबर यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. दलाच्या वतीनं हवेत 3 फैरी झाडून वीर जवान जगदाळे यांना सलामी देण्यात आली. वीर जवान राजेंद्र जगदाळे यांची पत्नी, मुलगा, मुलगी, आई, भाऊ, नातेवाईक आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. त्यांच्या पत्नीचा आक्रोश पाहून उपस्थितांची मनं हेलावून गेली. यावेळी पंचायत समिती सभापती वैष्णवी देवी मोहिते पाटील, उपसभापती किशोर सुळ, पंचायत समिती सदस्य अर्जुनसिंह मोहिते पाटील, धर्मपुरी गावचे सरपंच बाजीराव काटकर आदींची उपस्थिती होती.